नमस्कार मित्रांनो, आज अंगारकी संकष्टी चतुर्थी. सगळ्यात अगोदर तर सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना या ठिकाणी संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे शेंदुरवादा या ठिकाणी गणपती मंदिरात या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहे. खरं तर सिंदुरात्मक गणपती या नावाने परिचित असलेली गणपतीची मूर्ती पाठीमागं आपण बघू शकता. तर निश्चितच आणि असा आज तर खूप छान असा योग आहे की मंगळवारच्या दिवशी चतुर्थी आलेली आहे, तर हा योग फार दुर्लभ असतो. तर निश्चितच या ठिकाणी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे, साकडा आहे की इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे. आणि विशेष करून सर्व महाराष्ट्रातील शेतकरी एका गोष्टीसाठी आतुरतेने वाट पाहत आहे, ते म्हणजे पाऊस. तर सर्वत्र गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे की सर्वत्र पाऊस हा जोराचा येऊ दे आणि सर्व शेतकऱ्यांना सुखी समाधानाचे दिवस येऊ दे. पुन्हा पुनश्च एकदा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.